गुजरातमधील सुदर्शन सेतूचं आज पंतप्रधान मोदींच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. Sudarshan Setu भारतातील सर्वात लांब सिग्नेचर ब्रिज आहे. द्वारका मंदिरामध्ये जाणाऱ्यांसाठी आता प्रवास जो आहे तो आता वेगवान होणार आहे. तर गुजरातमधील सुदर्शन सेतूचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण होईल. हा जो सेतू आहे तो भारतातील सर्वात लांब सिग्नेचर ब्रिज मानला जातोय. त्याचबरोबर द्वारका मंदिरात जाण्यासाठी आता या ब्रिजमुळे प्रवास जो आहे तो आता वेगवान होणार आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी दीपक यांच्याकडून. दीपक, सुदर्शन सेतूचं आज लोकार्पण होईल मोदींच्या हस्ते, कश काय अपडेट आहे?
नक्कीच हा भारतातला सगळ्यात लांब असा केबल स्टेट ब्रिज आहे आणि चार हजार सातशे बहात्तर मीटर लांब असा हा ब्रिज असणार आहे आणि त्यात नऊशे मीटरच्या केबल्स त्यात लावण्यात आलेला आहे आणि यालाच हा एक सी ब्रिज आहे.
जी
गुजरातला पहिला हा सागरी सेतू आहे आणि त्यात सगळ्यात जास्त केबलचा उपयोग केला गेलेला आहे आणि हा चार लेनचा ब्रिज असून त्याला नऊशे अठ्ठ्याहत्तर करोड इतका खर्च आलेला आहे.
जी
तर याचं नाव Sudarshan Setu हा एक सिग्नेचर ब्रिज आहे, परंतु याचं नाव Sudarshan Setu याला असं देण्यात आलेलं आहे आणि हा पहिला असा ब्रिज असणार आहे जो गुजरातच्या मुख्य भूमीला द्वारका आयलंड जे आयलंड जे आहे देवभूमी द्वारकाला जोडणार आहे आणि त्यामुळे बरेच जे प्रवासी असतात त्यांच्यासाठी एक मोठी अशी गैरसोय होती आधी, ती आता ती आता नाही राहणार आणि प्रवासीची मोठ्या प्रमाणात सोय होईल त्यामुळे.
जी बर जी
आणि आज पंतप्रधान नरेंद्र मोदी याचं उद्घाटन करणार आहे. तर हा ब्रिज असा इतका मोठा ब्रिज बनवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता द्वारका आणि गुजरातच्या मेनलँडमध्ये जी मोठी गैरसोय होती ती दूर होणार आहे.
जी दीपक, त्याचबरोबर हा लोकार्पणाचा सोहळा जो आहे तो साधारण कधी पार पडू शकतो?
बघा, सुदर्शन ब्रिज हा जो आहे तो गेल्या दोन ते चार वर्षापासून त्याचा प्रपोजल होता ना, त्याचा पुन्हा तो पूर्णत्वास आलेला आहे आणि आता पुन्हा नरेंद्र मोदी आज सकाळी आज दुपारी त्याचं लोकार्पण करणार आहे.
बर
शिवाय दुसरी गोष्ट अशी आहे की तिथे मोठ्या प्रमाणात जे पिलग्रिमेज असतं ते मोठ्या प्रमाणात होत असतं आणि त्यामुळे आता बरेच जे व्हेकल्स असतात चार लेनचा बनवल्यामुळे त्यात इझी पडणार आहे.
जी, त्याचबरोबर या सेतूची वैशिष्ट्य काय आहेत?
बघा, केबल स्टेट ब्रिज होता, हा जो ब्रिज आहे त्यांनी बऱ्याच हा ब्रिजचं जे डिझाईन आहे ते असं बनवण्यात आलेलं आहे की तिथे जे मच्छीमारी होती त्या सागरी भागामध्ये त्याच्यामुळे त्याचे बरेचसे जे पिल्लर आहेत त्या पिल्लरला एलिमिनेट करून त्या जागी पूर्णपणे केबलचा उपयोग करण्यात आला आहे.
जी बर
केबलचा उपयोग करण्यामुळे जी जे नौका असतात मच्छीमारांच्या किंवा दुसऱ्या नौका असतात त्यांना त्या ब्रिजच्या थ्रू पास होण्यामध्ये इझी पडेल आणि त्यामुळे त्याचे पिल्लर पूर्णपणे काढून त्याला नऊशे मीटरचा केबल लावण्यात आला आहे. जर आपण त्याची लांबी बघितली चार हजार सातशे बहात्तर मीटरची आणि त्या चार हजार सातशे बहात्तर मधून नऊशे मीटर फक्त केबलच आहेत आणि त्या केबलमुळे जितक्याही नौका बोटी जितक्याही असतील त्यांना ह्या ब्रिजला क्रॉस करण्यामध्ये कोणतेही अडथळा येणार नाही आणि त्यामुळे वरची वाहतूक आणि खालची सागरी वाहतूक ही सुरळीतपणे होऊ शकते.
हं बर जी धन्यवाद दीपक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर सुदर्शन सेतूचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते दुपारच्या वेळेस लोकार्पण होईल. सर्वात लांब असा हा सिग्नेचर ब्रिज आहे. द्वारका मंदिरात जाणाऱ्यांसाठी प्रवास आता सुखकर आणि वेगवान होणार आहे. गुजरातमधील सुदर्शन सेतूचं हे दृश्य आपण पुढारी न्यूजच्या माध्यमातून पाहू शकतोय. संपूर्णतः केबल असा हा ब्रिज आहे, केबलनी जोडला गेलेला ब्रिज आहे.